अभ्यासात हुशार नसलेल्या विद्यार्थिनीवर प्रेम जडल्यानं तिला पहिला नंबर मिळवून देण्याच्या नादात प्रश्नपत्रिकेची चोरी केल्याचा आरोप असलेल्या goa विद्यापीठाच्या एका प्राध्यापकाला अखेर कुलगुरूंनी निलंबित केलंय. या प्रकरणी संपूर्ण गोव्यात संतापाची लाट उसळली होती. सामाजिक कार्यकर्त्यांनी प्राध्यापकाच्या विरोधात police तक्रार दाखल केली होती. शिवाय 48 तासांच्या आत प्राध्यापकावर कारवाई न केल्यास goa मुंबई उच्च न्यायालयात खटला दाखल करण्याचा इशारा देखील विद्यापीठाला देण्यात आला होता. प्रकरण तापत असल्याचं दिसू लागल्यानंतर विद्यापीठानं त्याला निलंबित केलंय. गेले 2 दिवस गोव्यात गाजत असलेल्या याच प्रकरणाचा मागोवा घेणारा हा खास डिजिटल वृत्तांत. goa विद्यापीठातील एका विद्यार्थिनीला ती अभ्यासात हुशार नसताना देखील चांगले गुण मिळाल्यानंतर हुशार विद्यार्थ्यांसह प्राध्यापक देखील अवाक झाले. अखेर ही विद्यार्थिनी इतकी हुशार कशी झाली असा प्रश्न सगळ्यांनाच पडला. त्यामुळं काही जणांनी याचा माग काढला तेव्हा जे समोर आलं त्यामुळं सगळेच हादरून गेले. कारण प्रामाणिकपणे दिवसरात्र कष्ट करून परीक्षेला बसणाऱ्या विद्यार्थ्यांना या प्रकारामुळे धक्काच बसला. या संदर्भात सामाजिक कार्यकर्ते काशीनाथ शेटे आणि इतरांनी दिलेल्या तक्रारीप्रमाणे या विद्यार्थिनीवर एका विवाहित प्राध्यापकाचा जीव जडला. याच विद्यार्थिनीला पहिला नंबर मिळवून देण्यासाठी त्यानं डुप्लिकेट चाव्यांद्वारे भौतिकशास्त्र विभागाचं कुलूप उघडून आत प्रवेश केला. त्यानंतर तिथली प्रश्नपत्रिका चोरली आणि विद्यार्थिनीला पुरवली. त्यानं आपल्या विभागातील सर्वच प्राध्यापकांच्या कपाटाच्या चाव्या मिळवल्या होत्या. नंतर त्या प्राध्यापकांच्या कपाटाचं केबिन उघडलं, संगणक सुरू केले आणि प्रश्नपत्रिका प्राप्त केल्याचा आरोप होत आहे. याच विद्यापीठातील एका प्राध्यापकानं दिलेल्या माहितीप्रमाणे त्यांनी पाळत ठेवून संशयित प्राध्यापकाला दुसऱ्यांदा ही चोरी करताना मुद्देमालासह पकडलं. त्यानंतर त्याची चौकशीही झाली. हे प्रकरण काही महिन्यांपूर्वी घडल्यानं याची संपूर्ण माहिती विद्यापीठ प्रशासनाला होती. पण विद्यापीठाचं नाव खराब होईल म्हणून त्या प्राध्यापकाला केवळ तंबी देऊन सोडण्यात आलं होतं. या प्रकारामुळं हुशार, प्रामाणिक आणि अभ्यासू विद्यार्थ्यांवर मात्र झालेल्या अन्यायावर काहीही तोडगा काढण्यात आला नव्हता. शेवटी या प्रकरणाला वाचा फुटली आणि संपूर्ण गोव्यात खळबळ माजली. या प्राध्यापकाला एका माजी मंत्र्याचा वरदहस्त असल्याचा आरोप होतोय. याविषयी विद्यार्थी संघटनांनी देखील संताप व्यक्त केला आहे. दरम्यान या प्राध्यापकाची आता सत्यशोधक समितीतर्फे चौकशी केली जाणार आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.